साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आलीये अनकंडिशनल लव्ह, प्रेमाची नवी सुरुवात या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतीये. अनकंडिशनल लव्ह, प्रेमाची नवी सुरुवात. धडधडणारं हृदय घेऊन ती आली. ते डायरेक्ट तिच्या रूम मध्ये आली आणि पटकन दार लावून त्याला पाठ लावून थांबले. काय केलं हे तुम्ही म्हणत तिनं घट्ट डोळे मिटून घेतले. हे असलं प्रेम करताय तुम्ही माझ्यावर? मी अशी मुलगी वाटते का तुम्हाला? ही अशी घाई नव्हती करायला हवी तुम्ही. याला सरळ सरळ अविचार म्हणतात. निदान माझा तरी विचार करायचा होता. तुमच्या शहरात चालत असेल असं बेताल वागणं, इथं नाही. त्या सम्राटनेही असं वागायची कधी हिंमत नाही केली माझ्यासोबत, आणि तुम्ही? शी, मला नाही आवडलंय. तुमच्याबद्दल रिस्पेक्ट वाटायला लागलेला मला, आणि तुम्ही तो एका क्षणात घालवून टाकलात. तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती मला. हो, आहे आहे प्रेम माझंही, मान्य आहे मला, पण प्रेम असं नसतं हो. निदान माझ्या दृष्टीने तर ते असं असूच शकत नाही. ती एक गोष्ट तुमच्यासाठी अगदी साधारण असेल, पण माझ्यासाठी ती काय आहे हे तुम्हाला कदाचित कळणार नाही. नाही, मी आता बोलणारच नाहीये तुमच्याशी, बस झालं. आज क्षितिजनी हे असं काही केलंय हेच तिला स्वीकारायला वेळ लागत होता. आधीच त्याच्यापासून दूर जायचा तिचा चाललेला प्रयत्न नेहमी फसत होता आणि आज तर त्यांच्यात घडलेला या प्रसंगाने तिची प्रचंड चिडचिड होत होती. एका बाजूला त्याच्यावर असणारं प्रचंड प्रेम आणि एका बाजूला ते असे वागलेत याचा स्वीकार करायला तिला अवघड जात होतं. कधी कधी आपण एखाद्याबद्दल वाटणाऱ्या आदराने त्याला खूप उंचीवर नेऊन ठेवत असू तर त्याच्याकडून होणारी ती चूक आपल्याला स्वीकारताच येत नाही. असंच तिच्याबाबत काहीसं झालेलं. क्षितिज तिथेच बाहेर फिरत होता आणि मंजिरी ते दागिने ठेवून अवनीला आवाज देतच तिच्या बाबांच्या रूम मधून बाहेर पडली. ताई, ए ताई, अगं कुठं आहेस म्हणत ती तिला पाहायला त्यांच्या रूम मध्ये निघालेली. आणि इकडं क्षितिजला मात्र आता प्रचंड टेन्शन आलेलं.
जे मघाशी घडून गेलेलं ते अगदीच त्याच्याकडून अविचाराने झालेलं त्यालाही आता चांगलंच लक्षात येत होतं. आणि आता तिच्या रिॲक्शनचीही त्याला भीती वाटत होती. तिच्या रुद्रावताराची तशीही आधी त्याला कल्पना नव्हती का? पण त्याला वाटलेलं की ती असं काही केल्यावर पाघळेल इतर मुलींसारखी आणि कदाचित त्याचा विचारही करेल. पण ती इतर मुलींसारखीच तर नाहीये ना. तिने याचाच राग मनात पकडून आता माझ्यापासून आणखीनच दूर गेली तर? अरे यार, त्याच्या तोंडून उद्गार बाहेर पडले आणि त्याचा हात आताही अस्वस्थतेमध्ये केसामध्ये गेला. कुठे जाऊन बसलीये ही? ताई, एक ताई. मंजिरीने दारावर येताच पहिलं दार वाजवलं. पाहते तर डोअर आतून बंद होतं. मग मात्र ती आत आहे समजून तिने पुन्हा डोअर वाजवलं. ताई, अगं काय करते आहे सात? जेवण बनवायला उशीर होतोय आणि दार का बंद केलंय सास? दार उघड ग तू, मला भूक लागलीये, कधीची सांगते आणि तू आहेस की मुद्दाम करतेस की काय ग? ती बाहेरूनच पाय आपटत म्हणाली. मंजिरी, तू पुढं होऊन पोळ्या करायला घे, मी आले. तिचा स्वर रागीट वाटत होता. अगं पण आता आत काय करते आहेस? दार उघड बरं. जा म्हणाली ना एकदाची, आले बोललेले कळत नाही का? तिचा तो स्वर ऐकून इकडे क्षितिजच्या हृदयाची धडधड वाढलीच होती, कारण तिच्या बोलण्यावरून सरळ जाणवत होतं की ती आणखीनच चिडलेली आहे आणि कदाचित तिला ते सगळं आवडलंही नसावं. आता मात्र बारीक तोंड झालेलं त्याच. एवढ्यात मागून विल्यमचा आवाज आला, सर इथं काय करताय? काय झालं? कुठे काय? काय नाही. मग चला वर जाऊ. तू जा, मी आलोच. ओके म्हणत तो निघून गेला. विल्यमला तर तो कसा सांगणार होता जे त्या दोघात झालेलं आणि त्याने स्वतः काय घोळ घालून ठेवलेला. आणि आता मात्र त्याचं मन कुठेही लागतच नव्हतं. मंजिरी ही एव्हाना रागातच किचनमध्ये गेलेली. अवनी किचनमध्ये जाताना तरी दिसेल असं वाटून तो तिथंच अस्वस्थपणे फिरत राहिला. बिझनेसचे इश्यू असा सहज चुटकीसरशी सोडवणारा तो तिच्या बाबतीत मात्र अगदीच हात टेकल्याची फिलिंग त्याला येत होती. नात्यांची अशी गुंतागुंत त्याला सहन होत नव्हती आणि सोडवताही येत नव्हती. तिच्याकडून वधून घेण्याच्या नादात आता मात्र भलतच काही झाल्याने त्याचं मन प्रचंड उदास झालेलं आणि एक 5 मिनिटांच्या अंतराने अवनीनं दार उघडलं.
तिनं दार उघडताच तोही त्या दिशेला वळला. तिलाही दार उघडताच तो नेमका समोर दिसला. तसं ती मात्र पटकन रागाने मानेला हिसका देत बाहेर आली आणि रूमचं दार लावून त्याच्याकडे पुन्हा न पाहताच सरळ किचनमध्ये निघून गेली. तिच्या या रिॲक्शनने त्याच्या मात्र हृदयावर असंख्य वार होऊ लागलेले. अरे यार, आता हे काय झालं? त्याचा पाय आता वर जायलाच तयार नव्हता. तिथेच घुटमळत तो तिथेच चौकात वेड्यासारखा इकडून तिकडे फिरत होता. त्याला कळतच नव्हतं आता हे सगळं सोडवण्यासाठी काय करावं. अवनी आत किचनमध्ये जाताच तिचा आतून येणारा आवाज त्याला कळला. ती मंजिरीला म्हणत होती, मंजू मी बनवते सगळं, जा लगेच वाढून घे त्यांना. मी एकटी? हो तू एकटी केलंस तर काही बिघडणार नाहीये, जा त्यांना बोलाव आणि ताटं करायला घे. काय ग म्हणत ती वैतागून बाहेर आली आणि तिला क्षितिज चौकातच दिसला. क्षितिज सर जेवायला वाढते, चला ना. विल्यम सर कुठे आहेत? तो वर आहे. ओके, आणते बोलावून म्हणत ती वर त्याला बोलवायला गेली. काहीच वेळात विल्यमही खाली आला. आज दोघांना मंजूने एकटीनेच आणून वाढलेलं. अवनी मात्र आता त्याच्या समोरही आली नाही. क्षितिजला आता मात्र भयंकर गिल्टी वाटत होतं. जेवण झाल्यावर क्षितिज आणि विल्यम आपापल्या रूममध्ये आले. क्षितिज झोपण्याचा प्रयत्न करत होता, पण छे, आता त्याला झोपच लागत नव्हती. सतत तिचा रागावलेला चेहराच डोळ्यासमोर येत होता. अवनी तिची सगळी कामं झाल्यावर बेडवर येऊन पडली, पण तिच्याही डोळ्यासमोरून तो प्रसंग काही केल्या जात नव्हता. खरं तर तिच्यासाठी तो एक क्षण फक्त क्षण नव्हता. ज्या क्षणाची स्वप्ने फक्त लग्नानंतर पाहणारी ती अशी मुलगी होती. प्रेम त्याच्यावर होतं नव्हतं असं नाही, पण तिनं ते मान्य केलं नसताना त्यानं हे असं करणं हे तिला रुचलेलं नव्हतं. अगदी वेगळ्याच द्वंद्वात फसल्यासारखी झालेली ती. तो तिच्यासाठी केवळ एक किस नव्हता, जणू तिचा आत्माच त्याने काढून घेतलाय असं तिला फील होत होतं. तिचं मनच लागेना झालेलं कशात. एक मन तो असा वागला यासाठी राग चिडचिड व्यक्त करत होतं आणि यासाठीही करत होतं की ती त्याच्यावरचं प्रेम स्वीकारू शकत नाही. आणि आता ती कसं मनाला सावरणार होती तिचं तिलाच कळेना झालेलं.
ती रात्र कशीबशी सरली. क्षितिजची काही नीट झोप झालीच नव्हती. अलार्मने जाग आली तसा तो उठला. अगदी नेहमीप्रमाणे एक्सरसाइज वगैरे केले, आंघोळ वगैरे आवरली, पण आज त्याचे डोळे झोप न झाल्याने चांगलेच ओढल्यासारखे झालेले. आताही हॉस्पिटलमध्ये जायचं असेल. तिच्या बाबांना आज डिस्चार्ज मिळणार होता आणि कर्तव्य म्हणून डॉक्टरांशीही इतर गोष्टी बोलून घ्याव्या लागतील यासाठी तो तयार झाला आणि शर्टच्या कॉलरला गॉगल अडकवून बाहेर आला. तर ती वर असलेल्या त्यांच्या रूमच्या बाहेरच्या जागेत झाडत होती. तो बाहेर आला तरीही आता तिनं अगदी जाणीवपूर्वक त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. त्याच्याकडे पाहिलंही नाही. जसं तिथं कोणी नाही असं बिहेव करत होती ती. तो मात्र तिला तिथं पाहून थबकला. ती आपल्याकडे पाहिल या आशेने तिच्याकडे पाहत त्याने तिथेच पायात शूज घातले. पण छे, ती तिचं झाडून होताच उठली आणि खाली जायला निघालीही पाहून तो पटकन तिच्या समोर येऊन थांबला. कालसाठी I am sorry. ती मात्र त्याच्याकडे अजिबात न पाहता त्याला कट मारून निघाली. तसा त्याने तिचा हात पकडला आणि तिला थांबवलं. अवनी, I said sorry. तो अगदी बारीक तोंड करून तिला म्हणाला, काय करताय तुम्ही? सॉरी म्हणलं की झालं? नाही, मला ना तुमच्याशी बोलायचंच नाहीये. जडावलेल्या स्वरात म्हणत ती सरळ त्याला वळसा घालून खाली निघून गेली. अवनी, त्याच्या तोंडून तिला आवाज दिला गेलेला. ती मात्र निघून गेलेली. आणि आताही त्याला तिचे हे शब्द आणि तिचं तुटक वागणं त्याला हर्ट करून गेलेलं. काय झालं सर? विल्यम एव्हाना मागे उभा होता. हे पाहून आज जाणीवपूर्वक सोबत घेतलेला गॉगल आधी त्याने डोळ्यावर चढवला आणि मगच मागे वळला. पाणावलेले डोळे त्याला इतर कोणाला दाखवायचे नव्हते. काही नाही, तुझं आवरलं असेल तर खाली ये. दवाखान्यात एकदा जाऊन येऊ आणि मग फॅक्टरीत जाऊ. हो, माझं झालंय, मी आलोच जस्ट शूज घालून. विल्यमने सांगताच तो खाली निघून आला. अवनीचं काही ना काही काम चालू होतं. विल्यम हे काहीच वेळात खाली आला. ते दोघं आलेले दिसताच मंजिरीने त्या दोघांनाही नाश्ता आणून दिला आणि ती शाळेत जायला निघाली. जणू काही अवनीने मंजिरीला आधीच सूचना दिली असावी आणि मंजिरी बस तेच करत होती. समोर हे नाही तर ते काम करणारी अवनी आजही नेहमीसारखी भरभर आवरत होती, पण तिचा आजचा वावर सहज नव्हता. तिच्या तिच्याच कोशात असल्यासारखी ती तिची कामे आटोपत होती.
तिनं आज एकदाही क्षितिजकडे पाहिलं नव्हतं आणि तिचं हेच दुर्लक्ष करणं क्षितिजला खूप म्हणजे खूपच त्रासदायक होत होतं. आजपर्यंत कित्येक मुलींना त्याने दुर्लक्ष केलेलं, ब्रेकअप पण त्याच्याकडूनच आधी झालेलं असायचं, पण यावेळी जो त्रास त्याला होत होता असा कधीच झाला नव्हता. क्षितिज आणि विल्यम एव्हाना नाश्ता करून तिथं चौकात थांबलेले तिची आवरण्याची वाट पाहत होते आणि अवनी एक क्षणाला आवरून बाहेर आली. विल्यम, कार काढ, चल निघूया हॉस्पिटलमध्ये. ती आलेली दिसताच क्षितिज म्हणाला. हो अवनी मॅम चला, विल्यम म्हणाला आणि दोघंही बाहेर जायला वळले तसे पाठीमागून तिचे अनपेक्षित तिखट शब्द कानावर पडले. एक मिनिट विल्यम साहेब, thank you, पण मी यांच्यासोबत येणार नाहीये, माझी मी पाहीन, म्हणत ती त्यांच्यासमोर बाहेर पडू लागली. पाहून आता क्षितिजने तिला पुन्हा तिच्या समोर जात अडवलं. अवनी, असं का करत आहेस? एकटी कशी जाणार आहेस? मलाही तर डॉक्टरांशी बोलायचंय. आम्ही हे तिथं चाललोय तर सोबत चल ना. तुम्ही कशाला आमच्यासाठी तुमच्या ऑफिसचं नुकसान करताय? माझे वडील आहेत, माझं मी बघते, तुम्ही जा तुमच्या ऑफिसमध्ये. माझाच प्रॉब्लेम आहे ना तुला. ठीक आहे विल्यम, तिला हॉस्पिटलमध्ये सोडून ये, माझा मी जाईन कसाही ऑफिसला. काय संबंध? तुमची कार माझ्यासाठी पाठवायची एवढी काहीही गरज नाहीये. आणि तसंही याआधी काही कारच नव्हती मला कुठं जायला जिची मला आता गरज पडेल. मी असंही जाऊ शकते, म्हणत आताही ती त्याला वळसा घालून वाड्याच्या बाहेर निघाली. William, stop her. हो सर. अवनीताई, अवनीताई, वेट अहो, असं काय करताय, सोडतो ना आम्ही. Thank you William साहेब, पण खरंच त्याची काही गरज नाहीये. मी आलेलो नकोय ना तिला तिथं हॉस्पिटलमध्ये. ठीक आहे विल्यम, मला फॅक्टरीमध्ये सोड आणि मग तिला सोडायला हॉस्पिटलमध्ये जा, but do as I say, म्हणत क्षितिज आदेश देऊन सरळ कारमध्ये पुढं बसायला गेला. तसा विल्यम अवनीला म्हणाला, अवनी मॅम प्लीज ऐका ना, हा भाऊ सांगतोय असं समजू नये का? ठीक आहे, मी आलेच, म्हणत ती सरळ किचनमध्ये आली. बाबांसाठी आणि शिवरामसाठी भरलेला डबा तिनं घेतला आणि बाहेर पडणार तर तिचं मन मानलं नाही. ती पुन्हा माघारी आली. तिच्या काही मनात आलं नि तिनं पटकन क्षितिजसाठीही डबा भरला आणि ती कार जवळ आली. त्याच्याशी वाईट वागणं तिच्यासाठीही इतकं सोपं नव्हतं. असं वागताना तिलाही तर आणखीनच त्रास होऊ लागलेला, कालच्या त्या प्रसंगामुळे तर जास्तच. पण तिच्या समोरही इलाज नव्हता.
ती कार जवळ आली, पाहते तर तो आज पुढे बसलेला आणि विल्यम ड्रायव्हिंग सीटवर होता. मग मात्र ती मागचा डोअर उघडून बसली आणि कार धावू लागली. क्षितिज काचेतून बाहेर पाहत होता. तिच्या बोलण्या वागण्याने हृदयावर क्षणाक्षणाला असंख्य घाव होत होते आणि त्याची अवस्था तडपणाऱ्या पक्षासारखी झालेली. एक घाव दोन तुकडे असा त्याचा रूल होता. असं असूनही आता मात्र तोच रूल त्याला फॉलो करता येत नव्हता. आजचा पार्ट इथं संपलाय. हे काय झालं? परिस्थिती तर आणखीनच चिघळलीये. आता काय करेल क्षितिज? अवनीला म्हणू शकेल का? बघूया पुढच्या भागात काय होतंय. त्यासाठी ऐकत रहा Unconditional Love. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.